मद्यधुंद पोलिसांनी जीप चालवत एडेड शाळेजवळ केला अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती रामनाथ पोकळे हे 2 दिवसीय बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आलेले आहे. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचे दिसत आहे. तरीही काही पोलीस कर्मचारी संपूर्ण पोलीस प्रशासनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह करू नका अशा सूचना नेहमी पोलीस प्रशासनाकडून वाहन चालकांना केल्या जातात, परंतु एका मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्याने भरधाव वेगात बोलेरो जीप चालवून अपघात केला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. ही घटना काल 6 मार्चला रात्री 9 वाजेच्या सुमारास एडेड शाळेच्या चौफुल्लीवर बाजी प्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यासमोर घडली असून आज 7 मार्चला दुपारी 1 वाजेच्या सुमारास या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी रावसाहेब मुंडे हे बुलढाणा शहरातील विष्णुवाडी परिसरात राहतात. काल रात्री त्यांनी मद्यधुंद अवस्थेत आपल्या ताब्यातील बोलेरो जीप क्रमांक MH 32 C 1955 निष्काळजीपणाने चालवून वाहन नालीत टाकले. हा मार्ग वर्दळीचा असून याच मार्गावर बरेचसे शाळा, शिकवणी वर्ग असल्याने विद्यार्थ्यांची संख्या या मार्गावर जास्त असते. थोडा वेळ अगोदर जर हा अपघात झाला असता तर निश्चितच मोठी जीवितहानी झाली असती, असा अंदाज काही सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केला आहे. अपघात झाल्यानंतर काही नागरिकांनी बुलढाणा शहर पोलिसांना याची सूचना दिली होती. हे विशेष. या अपघातानंतर दारूच्या नशेत तर असलेला पोलीस कर्मचारी आपल्या गुर्मीत होता. घटनेची माहिती त्याच्या घरी पोहोचताच घरच्यांनी त्याला परत घरी नेले. काही लोकांनी त्याची बोलेरो जीप बाहेर काढून घरी पोहोचवली. आता प्रश्न असा उपस्थित होतो की हाच अपघात जर सामान्य नागरिकाकडून घडला असता तर त्याच्यावर पोलीस कारवाई निश्चितच झाली असती, परंतु साहेबराव मुंडे हा पोलीस कर्मचारी आहे. त्याने मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे वाहन चालवली आणि अपघात केला. आता त्याच्यावर कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक विश्व पानसरे काय कारवाई करणार, असा प्रश्न बुलढाणेकरांना पडला आहे.